नमस्कार. ब्युटी ट्रिक्स. केस काळेभोर होण्यासाठी मेहंदी कशी भिजवावी जाणून घ्या ही पद्धत. पहा व्हिडिओ. अनेक जण पांढरे केस काळे करण्यासाठी किंवा केसांना रंग देण्यासाठी केसांना मेहंदी लावतात, पण अनेकांना माहिती नसते की मेहंदी नेमकी कशी भिजवायची किंवा मेहंदी भिजवण्याची उत्तम पद्धत कोणती. आज आपण त्याच विषयीची सविस्तर जाणून घेणार आहोत. स त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून याची मदत सर्वांनाच होईल. सुरुवातीला एक पातेलं घ्या आणि त्यात एक ग्लास पाणी टाका. हे पाणी गरम करा. त्यात चहापत्ती टाका आणि चांगल्याने उकळू द्या. त्यात तुम्ही मेथी दाणेसुद्धा टाकू शकता. मेहंदी भिजवण्यासाठी लोखंडी भांड्याचाच वापर करायचा. लोखंडी कढईत तुम्ही आणलेली मेहंदी टाका आणि त्यात चहापत्तीचे पाणी टाकून मेहंदी भिजवून घ्या. त्यानंतर रात्रभर ही मेहंदी भिजवून ठेवा. सकाळी मेहंदी केसांना लावण्यापूर्वी तुम्हाला जर सिल्की केस हवे असेल तर त्यात अंडी टाका. जर तुम्हाला अंडी आवडत नाही तर तुम्ही दहीसुद्धा टाकू शकतात. त्यानंतर केसांना नीट मेहंदी लावा आणि तीन ते चार तासांनी धुवून टाका.